नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सोलापूर येथे आस्था रोटी बँकेतर्फे गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांसाठी मोफत शैक्षणिक साहित्याचे वाटप. सोलापूर येथे आस्था रोटी बँकेतर्फे गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांसाठी मोफत शालेय साहित्याचे वाटप उपक्रम उत्साहात राबविण्यात आला. तब्बल सहाशे विद्यार्थ्यांना आवश्यक शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत, राघवेंद्र सोमशेट्टी, अमित कांबळे, अनुराधा बाहेती, राजू हौशेट्टी, विजय करवा, मीरा देसाई, सुनील शरणार्थी आदींची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास आस्था रोटी बँकेचे प्रमुख विजय छंचुरे, सदस्या कांचन हिरेमठ, नीलिमा हिरेमठ, संपदा जोशी, ज्योत्स्ना सोलापूरकर, नीता आकुडे, संगीता छंचुरे, श्रद्धा अध्यापक अनिता तालिकोटी, पुष्कर पोकाळे, विनोद भोसले, अविनाश मार्चला, सुमित मर्दा, नरेंद्र करवा, कन्हैया सोनी, मुस्कान सोमाणी, राजेश लाहोटी, अंकित झंवर, प्रवीण काबरा, विजय करवा, छाया गंगणे, स्नेहा वनकुंद्रे आदींसह पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमास सोमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट व उडाण पंख माणुसकीचे यांचे सहकार्य लाभले.
त्यांना पुनर्वसन करून फराळ वाटपाचा कार्यक्रम असेल, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण आहेत त्यांचे नातेवाईक आहेत त्यांना भोजन वाटपाचा कार्यक्रम रोज या ठिकाणी केला जातो. समाजामध्ये अतिशय उत्कृष्ट काम आस्था रोटी बँकेच्या वतीनं त्यांचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी ते करत करत आहेत. ते या संस्थेला वेळोवेळी आपले सोलापूरचे माजी पोलीस अधीक्षक श्री वीरेश प्रभू आणि मंगेशजी चिवटे विशेष कार्यकारी अधिकारी तथा वैद्यकीय सहाय्यता कक्ष कक्ष प्रमुख हे सहकार्य करत असतात. त्यांचा वाढदिवस आहे, त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी त्यांनी वेळोवेळी विविध प्रकारे मदत देखील केलेली आहे. राजूजी औषधे यांच्या माध्यमातून ही मदत आपल्यापर्यंत पोहोचते आणि या संस्थेच्या माध्यमातून ती मदत तुमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचते. अशा कित्येक समाजातील गरजू आणि गरीब व्यक्तींना या संस्थेने मदत केलेली आहे आणि त्या संस्थेच्या मदतीच्या आधारावर अनेक विद्यार्थ्यांचं शिक्षण झालेलं आहे. अनेक गरजू लोकांना या ठिकाणी त्यांच्या पोटाची भूक भागवण्याचं काम या आस्था रोटी फाउंडेशनच्या माध्यमातून केलं जात आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. मी या कार्यक्रमासाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांना हे शाही शालेय साहित्य मिळाल्यानंतर, फुकट मिळालं म्हणल्यानंतर ते कसंही वापरायचं आणि फेकून द्यायचं नाही, तर चांगल्या पद्धतीने अभ्यास करून चांगले मार्क मिळवायचं आणि आपल्या शाळेमध्ये पहिला नंबर कसा येईल याचा प्रयत्न आपण सर्वांनी करावा असं मी तुमच्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
नाव जान्हवी बाहेती आहे आणि मी महेश इंग्लिश स्कूलमध्ये अभ्यास करते. अ, मला जिथे येण्याची संधी दिल्याबद्दल मी आयोजकांचे मनापूर्वक आभार मानते. मला जिथे येऊन खूप आनंद वाटला आणि अ, जेव्हा मी आता तुमच्या तुम्हाला अ, हे पुस्तक, हे सगळे वस्तू देणार आहे, तेव्हा तर मी खूप जास्तच आनंद होणार. ही माझी छोटीशी मदत माझ्यासाठी तर खूप मोठी असेल आणि अ, तुम्ही असेच मनपूर्वक अभ्यास करणार आणि असेच पुढे जाईल आणि देशाचे नाव उज्ज्वल करील असे मी देवाला प्रार्थना करेल. आणि मी परत एकदा अ, म- आयोजकांचे मनपूर्वक आ- आभार करते.
त्याबद्दल तुमची आतुरता मी या ठिकाणी बघत आहे. परंतु जी वस्तू तुम्हाला दिली जाणार आहे त्या वस्तूचा आपण चांगल्या पद्धतीने सदुपयोग करणं गरजेचं आहे, कारण तुमच्यातीलच इथं जे बसलेले आज सगळे तुम्ही जे लहान बालक आहेत, लहान मुलं आहेत, मुली आहेत, ते उद्या आपल्या या भारताचं भवितव्य आहे. तुमच्यातूनच उद्याचा या भारताचा इंजिनियर, सायंटिस्ट, पॉलिटिशियन किंवा एक उत्तम असा शिक्षक या ठिकाणी घडणार आहे. त्यासाठी प्रथमतः आपण दोन मिनिटं तुम्ही सगळेजण शिस्तप्रिय विद्यार्थी आहात, त्यामुळे आपण सर्वांनी दोन मिनिटं शांत बसायचं आहे. दोन मिनिट हे सगळ्यांनाच आपल्याला हे वह्या पुस्तकं मिळणार आहेत. तर मी इथं
संचलित
परत एकदा करा.
आस्था रोटी बँकचे सर्वेसर्वा विजय चिंचोरे व मित्र परिवाराच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शालेय साहित्य वाटप करण्यात आले. अनाथ, एच I V मुले, कुष्ठरोगी वसाहतीतील सर्व गोरगरिबांच्या मुलांसाठी ह्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच आपले सोलापूरचे पोलीस अधीक्षक माननीय श्री वीरेश प्रभू साहेब, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, सध्याचे A I G Hyderabad C B आयचे व आमचे बंधुमित्र मंगेश चिवटे वैद्यकीय कक्ष प्रमुख, या दोघांचेही आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ह्या कार्यक्रमाला सोलापूर जिल्हा सरकारी वकील माननीय प्रदीप सिंह राजपूत साहेब हे ह्यांच्या हस्ते या सर्व अनाथ मुलांना वह्या पुस्तकाचं वाटप करण्यात आले, जेणेकरून शिका संघटित शिका संघटित व्हा हे जे वाक्य आहे त्या वाक्याप्रमाणे सर्व गोरगरीब मुलांना ज्याची इच्छा असते शिक्षणा शिक्षण घेण्याची, परंतु शिक्षणाच्या अभावी काही परिस्थितीमुळे जी शिक्षण घेऊ शकत नाही अशा विद्यार्थ्यांना आमचा एक छोटा फुल नाही फुलाची पाकळी म्हणून एक छोटीशी मदत म्हणून आम्ही या संस्थेमार्फत विजय छंचुरे व मित्रपरिवाराच्या वतीनं आम्ही हे करत आहोत.